TET 2024साठी मराठी या विषयासाठी काही महत्त्वाच्या म्हणी व अर्थ. पहिला आहे, अति तेथे माती. अतिरेक हा परिणामी नुकसानकारक ठरतो. असतील शिते तर जमतील भुते. एखाद्याकडे काही धनदौलत वा संपत्ती असेल तर त्याच्याभोवती चार माणसे जमतात, त्याच्यापासून काही फायदा होईल या अपेक्षेने. अडला नारायण धरी गाढवाचे पाय. अडचणीत प्रसंगी शहाण्या व विद्वान माणसाला सुद्धा मूर्ख माणसाची मनधरणी करावी लागते. आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्याने केलेल्या कष्टाचे अनायासे फायदा मिळवणे वा उठवणे. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन. अनपेक्षितपणे अपेक्षेपेक्षाही अधिक लाभ होणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. आपली ऐपत व वकूब पाहून वागावे. जे शक्य आहे तेवढेच करावे. उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्याच्या अंगी बेताचीच विद्वत्ता असते अगर बेताचाच पैसा जवळ असतो तेच त्याचे अधिक प्रदर्शन करतात. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अतिशय उतावळेपणा व परिणामी त्यातून घडणारे मूर्खपणाचे वर्तन. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी सारख्याच अडचणी अथवा संकटे येणे. ऐकावे जनाचे करावे मनाचे. चार जणांचा सल्ला घ्यावा, परंतु आपल्यास सुयोग्य वाटेल ते करावे. उंदराला मांजर साक्ष. सारख्याच लायकीच्या माणसांनी एकमेकांचे समर्थन करणे. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते. सगळाच सावळा गोंधळ. कष्ट एकजण करणार, फायदा दुसराच घेणार. कर नाही त्याला डर कशाला. ज्याने काही गुन्हा अगर वाईट कृती केली नाही त्याला त्याबाबत शिक्षा होण्याचे भय कसले? करावे तसे भरावे. जशी कृती केली असेल त्याचप्रमाणे चांगले वाईट फळ भोगावे लागणे. कुत्र्याची शेपूट वाकडे ते वाकडेच. कितीही प्रयत्न केला तरी काही लोकांच्या स्वभावातील दोष दूर होतच नाही. कोल्हा काकडीला राजी. शूद्र माणसे क्षुल्लक लाभासह भाळतात. काखेत कळसा गावाला वळसा. आपणास हवी असलेली वस्तू आपल्याजवळच असताना तिच्या प्राप्तीसाठी धावाधाव करणे. गरजेल तो पडेल काय? मोठमोठ्या वल्गना करणारा त्याप्रमाणे कृती करीलच अथवा त्याची तितकी क्षमता असेलच असे नाही. गुरुची विद्या गुरुला फळणे. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. एखाद्याकडून एखाद्या गोष्टीचे ज्ञान मिळवून त्या ज्ञानाचा वापर करून त्याचंच नामोहरण करणे. गर्वाचे घर खाली. गर्विष्ठ माणसास शेवटी फजिती पाहावी लागते.
घरोघरी मातीच्या चुली. सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाच्याच आयुष्यात केव्हा ना केव्हा अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. परिस्थिती ही कायम बदलतच असते. तोंड दाबून बुक्क्याचा मार. काही विशिष्ट परिस्थितीत अन्याय निमूटपणे सहन करण्याची वेळ येते. त्याविरुद्ध ब्र काढण्याची सोय नसते. चोराच्या मनात चांदणे. अपकृत्य करणाऱ्याच्या मनात ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती असणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. आपली उणीव व दुर्गुण झाकून ठेवून ते उघड न करणे. तळे राखी तो पाणी चाखी. जो काही जबाबदारी पत्करतो वा काही कष्ट घेतो तो त्याचप्रमाणे स्वतःचा फायदा हा करून घेणारच, त्यात वावगे काय? अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. स्वतःला अतिशय शहाणा समजणाऱ्याकडून प्रत्यक्षात कोणताही सुयोग्य अथवा खरेखुरे शहाणपण दर्शवणारी कृती घडून येत नाही. उदाहरणार्थ, चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना कोरे पत्र पाठवले, कारण ज्ञानेश्वरांना पत्र लिहिताना मायना काय लिहावा याचा निर्णय त्यांना घेता आला नाही. न कर्त्याचा वार शनिवार. ज्याला एखादे काम करायचे नाही तो काही ना काही सबब सांगून ते टाळतो. नाव सोनुबाई, हाती कथलाचा वाळा. नाव मोठे लक्षण खोटे. नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे. थेंब थेंब तळे साचे. थोडे थोडे साठवीत राहिल्यास मोठा संचय निर्माण होतो. नाचता येईना अंगण वाकडे. ज्याच्यात एखादे काम करण्याची क्षमता नसते तो काहीतरी समर्थन करून आपली अकार्यक्षमता झाकण्याचा प्रयत्न करतो. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, परंतु जवळून त्यातील दोष लक्षात येतात. पळसाला पाने तीनच. अशा काही गोष्टी असतात की त्या सर्वत्र सारख्याच असतात. पी हळद हो गोरी. हळद खाल्ली की लगेच गोरेपण येत नाही. तूप खाल्ले की लगेच तब्येत सुदृढ होत नाही. त्यासाठी काही काळ हा जावाच लागतो. परंतु काहीजण उतावळेपणाने लगेच परिणामाची अपेक्षा करतात. शास्त्रात लंगडी गाय शहाणी. अज्ञानी माणसात ज्याला अल्पसे ज्ञान आहे असा माणूससुद्धा श्रेष्ठ ठरतो. बुडत्याचा पाय खोलात. नुकसान होऊ लागले म्हणजे अशी दुर्बुद्धी सुचते की तीमुळे अधिकच नुकसान होते. नावडतीचे मीठ अळणी. नावडत्या व्यक्तीने कितीही चांगले काम केले तरी ते आवडत नाही. भरवशाच्या म्हशीला टोणगा. ज्या बाबतीत पूर्ण खात्री आहे नेमक्या अशाच ठिकाणी अथवा अशाच व्यक्तीकडून अपेक्षाभंग होणे.
सुभ जळाला तरी पीळ जाळत नाही. स्वाभिमानी माणसाचे सर्वस्व गेले तरी त्याचा स्वाभिमान टिकून असतो. हाताच्या कंकणाला आरसा कशाला? जी गोष्ट अगदी उघड दिसते ती सिद्ध करायला आणखी कशाची काय गरज? पे दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा. अल्प मोबदला देऊन भरपूर काम करवून घेणे. लेकी बोले सुने सुने लागे. एकास उद्देशून दुसऱ्यास बोलणे. हपापाचा माल गपापा. फुकट लाटलेले त्याच पद्धतीने जाणे. गरज सरो नि वैद्य मरो. आपले काम झाले की उपकारकर्त्याचा पर्वा न करणे. वरती मागून घोडे. विशिष्ट वेळी करणे आवश्यक असलेली कृती ती वेळ निघून गेल्यानंतर करणे. असंगाशी संग प्राणाशी गाठ. मैत्री करण्यास किंवा संगत ठेवण्यास अपात्र असलेल्या व्यक्तीशी केलेली मैत्री किंवा त्याची संगत प्रसंगी प्राणावर बेतते. काप गेले पण बोके राहिले. वैभव गेले पण खुणा राहिल्या किंवा आठवणी उरल्या. तोबऱ्याला पुढे लगामाला मागे. फायद्यासाठी धावाधाव करणे, परंतु त्या बदल्यात काम करण्याची वेळ आली तर टाळाटाळ करणे. खायला आधी झोपायला मधी व कामाला कधीमधी. बोलाचाच भात बोलीचीच कढी. सगळं बोलणेच, खरं काहीच नाही. देखने में डब्बू चलने में शिवराई. दिसण्यात बंडेजाव मोठा पण त्या मानाने उपयुक्त काही नसते. पुढे प्रत्येक म्हणीच्या खाली दुसऱ्या चार म्हणी दिलेल्या आहेत. त्यापैकी अर्थाच्या दृष्टीने मूळ म्हणीशी जास्तीत जास्त जुळणारी म्हण निवडा. असतील शिते तर जमतील भुते. हातात ओला तर मित्र भला. उतावळा नवरा न गुडघ्याला बाशिंग. पी हळद हो गोरी. एकादशीच्या घरी शिवरात्री. आंधळ्या बहिऱ्याची गाठ. नाचता येईना अंगण वाकडे. कोल्ह्याला द्राक्ष आंबट. खाई त्याला खवखवे. चोराच्या मनात चांदणे. खाण तशी माती, बाप तसा बेटा. घरोघरी मातीच्या चुली. पळसाला पाने तीनच. कामापुरता मामा, ताकापुरती आजी. बडा घर पोकळ वासा. नाव मोठे लक्षण खोटे. आयजीच्या जीवावर बायजी उदार. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र.
पुढे काही प्रश्न म्हणजेच खाली काही म्हणी दिलेल्या आहेत, त्या म्हणींचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि TET अभ्यासक्रमाच्या निगडीत प्रश्न बघण्यासाठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.